थेट शेतामधून लाईव्ह चालू आहे. चला जॉईन व्हा, गप्पा मारू. चला <clears throat> लाईव्हला जॉईन करा फटाफट, मारू आपण गप्पा. चला फटाफट लाईनला लाईव्हला जॉईन व्हा. धन्यवाद. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. स्क्रीनला double touch. Hello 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 hello, hi. सध्या लाईव्हवरती आपल्या तीस जण आहेत. तीस जणांचं मनापासून स्वागत करतो माझ्या लाईव्हमध्ये.
कमेंट मराठीमधून करा, कारण की एक शेतकरी या. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. चॅन चॅनलला सबस्क्राईब करा. तीस जणांचं मनापासून स्वागत करतो. Hello hello hi. Comment मराठीमधून होऊ द्या, मराठीतून. स्क्रीनला डबल टच करा, ऑटोमॅटिकली लाईक होईल. नवीन असताल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. लाईक करण्यासाठी कुठं बटन फिटन बघायचं नाही, स्क्रीनला डबल टच करा, आपोआप लाईक होऊन जाईल. तुम्हाला स्क्रीनवरती कमी दाखवित असतील, पण सध्या आपल्या लाईव्हला जुळलेले तर किती सव्वीस सव्वीस जण लाईव्हवरती आहेत. तुमचं मनापासून स्वागत आहे. डबल स्क्रीनला टच करा, आपोआप लाईक होईल. एक शेतकरी असल्यामुळं कमेंट मराठीतून करा, इंग्रजीचं ना आपलं वाकडं आहे. आणि इतकी जर इंग्लिश आली असती तर तिथं इथं शेतामध्ये बसलो असतो का बांधावर? अधिकारी झाला असतो इंग्लिश जर आली असती तर. <clears throat> फक्त एक लाईक झालेलं आहे. चॅनलला <clears throat> subscribe करा, कमेंट मराठीमधून करा, कारण एक शेतकरी या, इंग्लिश आपल्याला जमत नाही, लपून ठेवायचं नाही. कारण की शिक्षण झालेले बारावीपर्यंत, पण इंग्लिशकडं आपण डोकंच लावलं नाही. तसं सोपे सोपे शब्द समजत आहेत, hello, hi, bye, good morning, good night हे समजत आहे. पण आता आपल्या लाईव्हवरती सत्तर जण आहेत. सत्तर जणांचं मी खरंच काळजापासून स्वागत करतो तुमचं, धन्यवाद तुमचे. फक्त डबल स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल.
डबल टच करा स्क्रीनला, असं माझ्या डोक्यात मारा, असं लाईक होऊन जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> कारण की आपण मराठी माणसं, मराठी माणसाला मराठीतूनच कमेंट करायची. माझ्या डोक्यात मारा असं लाईक होऊन जाईल. सोपी पद्धत. लय रा लय राग आला म्हणून असं मारा, लाईक होऊन जाईल. आणि एक गरीब माणसाचं चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र मराठीतून होऊ द्या. दन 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 मराठीतून कमेंटचा पाऊस पडू द्या मराठीतून, कारण की आपलं आणि इंग्लिशचं सूत्र बसत नाही. आता आपल्या लाईव्हवरती सतरा आहेत. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. आणि महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. Hello hello hi hi bye bye. रात मेरी ढिंचक लड़ गई, बैठी थी दरवाजे पर जब उसने लड़ाई मुझसे नजर. रात मेरी ढिंचक लड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई. डबल स्क्रीनला टच, लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ज्यांनी केलं त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद तुमचे. डबल स्क्रीनला टच करा. <clears throat> एखादी कमेंट होऊन जाऊ द्या, कुठून लाईव्ह बघता. लोकरवाडी, लोकरवाडी, कासारवाडी, मिरवट, मांडवा, धन्यवाद. डबल स्क्रीनला टच, लाईक, चॅनलला सबस्क्राईब, बस, बाकी काही नको. काय अकाउंटवरचे पैसे मागत नाही मी ना, काय मागत नाही.
मराठीमधून एखादी कमेंट करा. मराठी आपली मातृभाषा महाराष्ट्राची. या लाईव्हला येणं एक खूप अवघड आहे, पूर्ण इंग्लिश, त्यामुळंच मी लाईव्ह टाळतोय जास्त. कुठं एवढी शि- इंग्लिश शिकलेली इतकी काय नाही. Only English one one million. Hello, hi. Live कुठून बघता एक कमेंट करा. बैठी थी दरवाजे पर जब उसने लड़ाई मुझसे नजर. मग काय नजरला नजर भिडली, नजरला नजर भिडली ग. डबल स्क्रीनला टच, लाईक आणि कुठून लाईव्ह बघता तर सांगा एक बार. इच्छा असेल तर, नसेल इच्छा तर राहू द्या. पस्तीस मिनिटाचा झा लाईव्ह झालंय आपला आता शिक. या रावजी, तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मेहरजी. या रावजी, लाईव्हवर या रावजी. मग मारू गप्पा आपण लाईव्हवर. करा दनादन कमेंट, कळल तरी कुठून लाईव्ह बघताव काय नाही. डबल स्क्रीनला टच आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. कुठून माझ्या गावातून लाईव्ह बघता का लोकरवाडीतून बघता? लाईव्हवर या रावजी, तुम्ही बसा भाऊजी, तुम्ही लाईव्हवर बसा भाऊजी.
Hello hello hi. टिकून राहणे लाईव्हवर. विहीर आणि कसा आहे काय नाही. हो.